36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अजिंठा बुलढाणा महामार्गावर सिल्लोड तालुक्यातील शिवना शिवारामध्ये दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. सय्यद नासेर फतू, वयवर्ष 35, राहणार शिवणा, तालुका सिल्लोड असं अपघातातील मृताचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथील रहिवाशी सय्यद नासेर सय्यद फत्तू हे गुरुवारी सकाळी दुचाकी क्रमांक MH 20 C 2148 वरून अजिंठा बुलढाणा मार्गे पेट्रोल पंपवरून सैलानीकडे जात होते. दुसरी दुचाकी MH 20 X 6755 या दुचाकीवरून जळकी बाजारकडून शिवनाकडे जात होते. या दरम्यान सिल्लोड तालुक्यातील शिवना शिवारामध्ये असलेल्या संतगुरू पेट्रोल पंपाजवळ आले असता ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये दोन्ही दुचाकींची समोरासमोर धडक बसली. या अपघातामध्ये सय्यद नासेर फतू यांचा मृत्यू झालाय, तर दुसऱ्या दुचाकीवरील गोपाळ दीपक चिते, वयवर्ष 18, राहणार जळकी बाजार, तालुका सिल्लोड गंभीर जखमी झालाय. घटनेची माहिती मिळताच अजिंठा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवलंय. याबाबत अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.